या बातमीचे प्रायोजक आहेत Patel car decor and accessories. Wholesale आणि रिटेल दरात सर्व प्रकारच्या कार ॲक्सेसरीज उपलब्ध. सात रस्ता, सोलापूर.
सोलापूर शहर गुन्हे शाखेने विजापूर नाका परिसरातील एकाच रात्रीत झालेल्या तीन घरफोडी प्रकरणाचा पर्दाफाश करत दोन आंतरराज्यीय सराई चोरट्यांना अटक केली आहे. या कारवाईत 13.3 तोळे सोने आणि 1 किलो 800 ग्रॅम चांदी असा एकूण 20 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. 21 नोव्हेंबर रोजी फिर्यादी सतीश सोलापुरे यांनी त्यांच्या बंद घराचे कडीकोयंडा तोडून सुमारे 4.87 लाखाचे सोने चोरीला गेल्याची तक्रार विजापूर नाका पोलीस ठाण्यात दिली होती. त्याच दिवशी श्रवणकुमार लगून यांच्या घरातून 19.33 लाखांचे सोन्या चांदीचे दागिने लंपास करण्यात आले असून तसेच पूजा जाधव यांच्या घरातही चोरीचा प्रयत्न झाला होता. तीन घरफोड्या एकाच रात्री झाल्याने वरिष्ठ अधिकाऱ्यांनी गुन्हे शाखेला तातडीने तपासाचे आदेश दिले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या पथकाने घटनास्थळाची पाहणी करून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीचा मागोवा घेतला. तपासात हा गुन्हा सराईत चोरट्यांचा असल्याचे स्पष्ट झाले. दरम्यान पथकातील अंमलदारांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे राघवेंद्र उर्फ रघु उर्फ नागराज नाईक वय 32 राहणार कारवार कर्नाटक आणि त्याचा साथीदार लक्ष्मण उर्फ लकी नाईक वय 28 राहणार बेळगाव कर्नाटक यांना समर्थ सोसायटी एजी पाटील कॉलेज परिसरातून सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. झडती दरम्यान त्यांच्याजवळ संपूर्ण चोरीचा मुद्देमाल आढळला. चौकशीत त्यांनी तिन्ही घरफोडी केल्याची कबुली दिली. सदर कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक आयुक्त राजन माने, पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपास पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, राजेश मोरे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, महेश रोकडे, इब्राहिम शेख, चालक बाळासाहेब काळे तसेच सायबर पोलीस ठाण्यातील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांचा समावेश होता.
सर्वांना नमस्कार. मागच्या 21 तारीखला सैफुल परिसरामध्ये घरफोडी झालं होतं. ते एका परिसरामध्ये 3 घरात चोरी झालं होतं. त्यात फिर्यादी श्री सतीश सोलापुरे यांच्या घरात कपाटात ठेवलेलं सुमारे 4,87,000 किमतीच्या सोन्याचे दागिने आणि इतर वस्तू चोरून गेलं होतं. त्यावर विजापूर नाका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करून तपास सुरू होतं. पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्याही पथक त्यात शोध घेत होतो. त्याच परिसरामध्ये आणखी 2 घर आहे, श्री श्रावण कुमार आणि श्रीमती पूजा जाधव यांच्याही घरात चोरी झालं होतं. आणि गुन्हे तपास करताना क्राईम ब्रांचच्या PI Shri Mane आणि API Shri Shailesh यांच्या चमूनी अतिशय चांगला काम करून टेक्निकल आणि ह्युमन इंट दोन्ही वापरून गुन्हे केलेले 2 आरोपीबद्दल माहिती काढलं आणि त्यांनी जे चोरी केलेले माल विकण्यासाठी तिथे येणार आहे ते माहिती काढून त्यांनाही ताब्यात घेतलेलं आहे. ते 2 आरोपी आहे राघवेंद्र उर्फ रघु नागराज शंभू नाईक, 32, हे राहणार आहे कारवार जिल्हा, राज्य कर्नाटक. आणि दुसरी आहे लक्ष्मण उर्फ लकी मारुती नाईक, 28 वर्षाचे आहे. हे मूळ राहणार आहे बेळगाव, राज्य कर्नाटका, सध्या वसूर बेळगाव येथे राहणार आहे. या दोघं जणांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 13.3 तोले सोन्याचे दागिने व 1 किलो 804 ग्रामच्या चांदीच्या वस्तू अशा एकूण 20 लाख 200 रुपये जवळपास किमतीच्या मुद्देमाल हस्तगत केलेला आहे. यात जे काय इनिशियल FIRला जे दाखल होतं ते श्री सतीश सोलापुरे यांच्या मुद्देमाल आहे आणि जे बाकी आहे ती श्री श्रावण कुमार यांच्या मुद्देमाल आहे. आता दोन्ही ज्यांच्या चोरी झालं होतं ते डिटेक्ट केलेलं आहे आणि एवढा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. हे दोन्ही आरोपी हिस्ट्री शीटर्स आहे, ऑलरेडी त्यांच्या विरुद्ध गुन्हे आहे. राघवेंद्र नायक यांच्या विरुद्ध ऑलरेडी 3 गुन्हे आहे, त्यापैकी 2 रॉबरी आहे, 1 घरफोडी आहे. आणि हे लक्ष्मण मारुती नायक जे आहेत त्यांच्या विरुद्ध ऑलरेडी 7 गुन्हे आहे, त्यापैकी 6 घरफोडी आणि 1 रॉबरी दाखल आहे. हे गुन्हे आता एक ब्लाइंड केस होतं आणि त्यात अतिशय चांगल्या रीतीने इन्व्हेस्टिगेशन करून गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्याबद्दल मी DCP zone Shri Kabade, DCP crime Shrimati Patil, ACP crime Shri Mane, PI crime Shri Mane, Shailesh Khedkar आणि त्यांच्या पूर्ण चमूला मी अभिनंदन करतो. आणि जे मुद्देमाल आता जप्त करण्यात आलेले आहे ते कोर्टाची ऑर्डर घेऊन लवकरात लवकर फिर्यादीला परत देणार आहे.